एसटी प्रवर्गामध्ये कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासाठी आज Nanded मध्ये मूळ आदिवासी समाजाकडून मोर्चा काढण्यात येतोय. यावेळी आमचं ताट सुरक्षित आहे, पण कोणी घुसू नये म्हणून आदिवासी समाजाचा मोर्चा काढतोय, अशी प्रतिक्रिया भाजपचे आमदार Bhimrao keram यांनी दिली आहे. तर आरक्षण नाकारल्यानंतर ही पुन्हा आरक्षणाची मागणी करणं हे मूळ आदिवासी समाजावर अन्याय असल्याचंही केराम म्हणाले.
आमचं ताट सुरक्षित असल्यामुळेच आम्ही आमच्या ताटामध्ये कुणी घुसू नये म्हणून उद्याचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
आजी माजी आमदार खासदार मोर्चात सहभागी होणार.
सध्या तर मूळ आदिवासी समाजामध्ये काम करणारे जिल्ह्यातलेच असणारे नेतृत्व या ठिकाणी मोर्चाला सहभागी होणार आहे.
राज्यामधल्या धनगर आणि बंजारा समाजानं अनुसूचित जमातीसाठी असलेल्या आरक्षणामध्ये हक्क सांगण्यास सुरुवात केली आहे. मात्र धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातींमधून आरक्षण देण्यास आदिवासी समाजानं मात्र विरोध दर्शवलाय. धनगर आणि बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज गोंदियामध्ये भव्य मोर्चा काढला जातोय. Gondia शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथून हा भव्य मोर्चा निघणार असून दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल. गोंदियातून या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी Devendra rahangdale यांनी.
Adivasi बहुल जिल्हा म्हणून ओळख असलेल्या Gondia जिल्ह्यात देखील आज भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. Gondia शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम या ठिकाणाहून हा मोर्चा सुरू होणार असून दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारोच्या संख्येने आदिवासी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहेत. Gondia जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने या मोर्चाच्या पूर्वी तयारी करण्यात आली असून जे जयस्तंभ चौक ते फुलचूर नाकापर्यंत आहे ते एकेरी मार्गाने वाहतूक वाढविलेली आहे. तर फुलचूर नाकापासून तर पतंगा मैदानपर्यंत पूर्णतः वाहतूक बंद करण्यात आली असून आज जिल्हाधिकाऱ्यांनी Gondia शहरातील जे सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकान आहे तर ते देखील बंद ठेवण्याचे आदेश जारी करण्यात आलेले आहेत. Mahayuti सरकारने एक GR काढलेला आहे आदिवासींच्या जमिनी ज्या आहे भाडे तत्वावर देण्याच्या, या निर्णयाचा देखील आज आदिवासी समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात येणार आहे. Devendra rahangdale, ABP majha, Gondia.